जय महाराष्ट्र, मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत करडईच्या भाजी खाण्याचे फायदे. तर प्लीज व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. तर आपण ज्या वनौषधींची माहिती देत आहोत, तर तुम्हाला कुठल्या वनौषधी माहिती नसतील, तुम्हाला नॉलेज नसेल, तर प्लीज तुम्ही आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच तुम्हाला औषधं घ्यायची आहेत, तर किंवा माहितीतल्या लोकांकडून तुम्हाला वनस्पतींचं सेवन करायचं आहे. कारण की भरपूर अशा वनस्पती आहेत की ज्या की विषारी आहेत, तर तशा वनस्पती जर तुम्ही खाल्ल्यात तर तुम्हाला विषबाधा होण्याची देखील शक्यता असते. तर कधीही आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच तुम्ही आयुर्वेदिकची औषधे घेत जा. चला तर मग बघूयात करडईच्या भाजी खाण्याचे फायदे. करडईच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, फॉस्फरस आणि कॅल्शियम हे भरपूर प्रमाणामध्ये असते. व्हिटॅमिन ए हे जीवनसत्व तर सर्वांना माहितीच आहे की डोळ्यासाठी किती उपयुक्त आहे आणि कॅल्शियम देखील आपल्या हाडांसाठी खूपच उपयुक्त असं जीवनसत्व आहे. करडईची भाजी ही सांधेदुखीवरती अतिशय फायदेशीर आहे. कोणाला खरूज झाला असेल, त्वचा विकार असतील, व्रण उठणे म्हणतो आपण, स्किनवरती रॅशेस उठणे, व्रण उठणे, तर तशा अवस्थेत देखील तुम्ही करडईच्या भाजीचं सेवन भरपूर करा. करडईची भाजी ही कफामध्ये, वायूमध्ये म्हणजे पोटात गॅस झाले असतील तर ही तुम्हाला उपयुक्त आहे. पोट साफ होण्यासाठी ही भाजी खूपच फायदेशीर आहे. जर कोणाला कॉन्स्टिपेशन असेल, जास्त म्हणजे पोट वेगळं व्यवस्थित साफ होत नसेल, तर तशा अवस्थेत देखील तुम्ही या भाजीचं सेवन करू शकता. ही भाजी म्हणजे एक औषधी म्हणून घ्या किंवा तुम्हाला भाजी सर्वजण ही भाजी खातातच, तर करडईची भाजी तुम्हाला भरपूर सीझनमध्ये भरपूर याचं सेवन करायचं आहे, भरपूर याचे शरीराला फायदे आहेत. तर मूळव्याधामध्ये देखील ही भाजी तुम्हाला फायदेशीर आहे. मूळव्याधाचा त्रास खूप दिवसांपासून असेल तर तशा अवस्थेत देखील तुम्ही ह्या भाजीचं सेवन करू शकता. जर का कोणाला मार लागला असेल, सूज आली असेल तरी देखील तुम्ही याची पानं घ्यायची आहेत. पानं तुम्हाला तव्यामध्ये मोहरीच्या तेलामध्ये गरम करायची आहेत आणि त्या जिथे जिथे तुम्हाला सूज आली आहे तर तिथे तुम्ही ही पानं गरम करून मोहरीच्या तेलामध्ये लावायची आहेत. तुम्हाला सुती कपड्याने ह्याला घट्ट बांधायचं आहे. हळूहळू तुम्ही बघू शकता की सूज देखील तुमची कमी होईल. आणि तसंच करडईची भाजी तुम्हाला खायची देखील आहे. कच्ची भाजी खाल्ल्याचे भरपूर फायदे आहेत. जर तुम्हाला भाजी बनवून जरी खायची असेल तर कच्ची पक्की भाजी बनवून खा, पूर्ण त्याची शिजवून तुम्ही सगळे जीवनसत्व नष्ट करता भाज्यांमध्ये, त्याच्यामुळे भरपूर कच्च्या पालेभाज्यांचं सेवन करत जा. करडईची भाजी ही युरिक ऍसिड कंट्रोल ठेवण्यासाठी देखील मदत करते. जर कोणाचं जास्त प्रमाणात युरिक ऍसिड वाढला असेल, सांधेदुखी जास्त प्रमाणात युरिक ऍसिड वाढूनच होते होतात, तर तशा अवस्थेत देखील तुम्ही करडईच्या भाजीचं सेवन करू शकता. म्हणजे जेव्हा भाजीचं सीझन आहे तेव्हा तुम्ही भरपूर प्रमाणात ही भाजी खाल्लीच पाहिजे. भरपूर शरीराला तुमच्या फायदे होतात, याच्याने कुठली ऍसिडिटी वगैरे अजिबात होत नाही, त्याच्यामुळे भरपूर या भाजीचं सेवन करा. जर का कोणाला तोंडामध्ये लाळ गळत असेल, खूप दिवसापासून काही इन्फेक्शन तोंडात झालं असेल, वारंवार थुंकी येणे किंवा लाळ गळणे तोंडातून, तर तशा कंडिशनमध्ये देखील तुम्ही या भाजीचं सेवन करू शकता. आणि ह्या भाजीचा रस काढायचा आहे तुम्हाला, रस काढून पूर्ण आतल्या बाजूला तोंडातून असा रस त्याचा लावायचा आहे, तर त्याच्याने देखील तुम्हाला फायदा होईल. आणि ह्याचा ज्यूस देखील एक कप सकाळी, एक कप दुपारी, एक कप संध्याकाळी ज्यूस काढून तुम्ही पिऊ शकता.
तर किती तुम्हाला याचा फायदा होईल ते. करडईची भाजी भूक वाढवण्यासाठी देखील मदत करते, तुमची चयापचय चयापचय क्रिया मेंटेन ठेवण्यासाठी देखील मदत करते. पोटामध्ये जंत झाले असतील, जर का कोणाला गॅसेस झाले असतील तरी देखील तुम्ही करडईच्या भाजीचं सेवन करू शकता, जेणेकरून तुमचे गॅसेस आणि पोटदुखीचे आजार देखील बरे होतील. करडईची भाजी वजन कमी करण्यासाठी, करडईची भाजी ही वजन मेंटेन ठेवण्यासाठी देखील भरपूर मदत करते. तर ज्यांना कोणाला उष्णता आहे, ज्यांना कोणाला भरपूर प्रमाणामध्ये पित्ताचा त्रास आहे तर प्लीज तुम्ही करडईच्या भाजीचं सेवन करा, पण कमी कमी प्रमाणामध्ये करा, कारण ह्या भाजीमध्ये हीट भरपूर प्रमाणामध्ये असते. त्या मूळव्याधाच्या पेशंटना देखील मी सांगितलेलं आहे की ही भाजी खायची आहे. तर तुम्ही देखील ज्यांना कोणाला मूळव्याध असेल किंवा उष्णता असेल, हायपर ऍसिडिटी, पित्त असेल, पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही कमी कमी प्रमाणामध्ये भाजीचं सेवन करायचं आहे. ह्याचे काही तुम्हाला साईड इफेक्ट वगैरे अजिबात होणार नाही. तर कमी कमी प्रमाणामध्ये तुम्ही भाज्यांचं सेवन करू शकता, भाज्यांचं सेवन करू शकता. निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे की तुम्ही स्वतःचे आजार स्वतः बरे करू शकता. तर केमिकल युक्त औषधे खाण्यापेक्षा तुम्ही घरचं वैद्य व्हा, वनौषधींवरती विश्वास ठेवा, तुमचे आजार हळूहळू बरे होण्यास मदत होईल. पण त्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, ते किती प्रमाणामध्ये खायचं आहे हे देखील तुम्हाला माहिती पाहिजे. तर प्रत्येक गोष्टी मी व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगत आहे, तरी देखील कोणाला काही प्रॉब्लेम असेल, तरी देखील कोणाला काही समजलं नसेल तर प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता, मी नक्कीच तुम्हाला त्याच्याविषयी माहिती सांगेन. तर चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.